नमस्कार मित्रांनो, मी प्रीती आणि स्वागत आहे तुमचं TRY THIS BY PRITI या खास यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळणार आहे दोन गोष्टींचा सुंदर संगम, भजन आणि मोटिवेशन. भजन आपल्याला देवाशी जोडतं, मन शांत करतं, तर मोटिवेशन आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी नवीन ऊर्जा देतं. म्हणूनच या चॅनलवर तुम्हाला रोजच्या आयुष्यासाठी प्रेरणादायी विचार, सुंदर भजने आणि आत्मविश्वास देणाऱ्या गोष्टी मिळतील. तुम्ही अभ्यास करत असाल, नोकरी करत असाल किंवा आयुष्यात काही नवीन करायचं ठरवत असाल, थोडी देवाची कृपा आणि थोडं मोटिवेशन दोन्ही मिळालं तर यश नक्की मिळतं. म्हणूनच माझी विनंती आहे की TRY THIS BY PRITI चॅनलला सबस्क्राईब करा, भजनांनी मन शांत करा आणि प्रेरणांनी आयुष्य उजळवा. दररोज काहीतरी नवीन, काहीतरी सकारात्मक इथे तुमच्यासाठी मी घेऊन येत राहणार आहे. सर्वात आधी तुम्हाला शारदीय नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रकाश देणाऱ्या नवरात्रीचा पवित्र उत्सव सुरू झाला आहे. मित्रांनो, हे 9 दिवस म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि शक्तीची आराधना करण्याचा काळ आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचे महत्त्व जाणून घेऊया आणि देवीची कृपा आपल्यावर सर्वांवर सदैव राहो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करूया. जय मातादी. आज आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीचे हे 9 दिवस म्हणजे देवीच्या 9 रूपांची उपासना करण्याचा शुभ काळ असतो. या यात्रेची सुरुवात होते पहिल्या दिवसाच्या देवीपासून, म्हणजे माता शैलपुत्री. शैल म्हणजे पर्वत. हिमालयाच्या कन्या म्हणून देवीला शैलपुत्री म्हटले जाते. हीच देवी पार्वतीचे अवतार आहे. पूर्वजन्मी त्या सती होत्या. सतीने यज्ञकुंडात आपला देह त्यागल्यानंतर त्या हिमालयाच्या घरी शैलपुत्रीच्या रूपाने प्रकट झाल्या. माता शैलपुत्रीच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ असतो. त्या वृषभ म्हणजे बैलावर आरूढ असतात. त्यांच्या दर्शनाने भक्तांना स्थैर्य, संयम आणि आत्मविश्वास मिळतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची उपासना केल्याने संपूर्ण साधना यशस्वी होते. सकाळी स्नान करून देवीसमोर गंगाजल शिंपडून स्वच्छता करावी. माता शैलपुत्रीला शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर पांढरे किंवा पिवळे फूल अर्पण करावे. ओम देवी शैलपुत्रे नमः हा मंत्र जपून प्रार्थना करतात.
या दिवशी गोड पदार्थ किंवा दुग्धजन्य नैवेद्य अर्पण करणे शुभ मानले जाते. माता शैलपुत्रीची कृपा मिळाल्यास मनोबल वाढते, निश्चय दृढ होतो आणि जीवनात नवे सामर्थ्य मिळते. ज्यांचे मन अस्थिर आहे, जे सतत चिंतेत किंवा भीतीत राहतात, त्यांनी पहिल्या दिवशीच्या देवीची निष्ठेने पूजा करावी. त्यांच्या उपासनेने जीवनात शांती, समाधान आणि आत्मविश्वास मिळतो. माता शैलपुत्री आपल्याला शिकवतात की जीवनात कितीही संकट आली तरी श्रद्धा आणि संयम कायम ठेवला पाहिजे. आजच्या या पहिल्या दिवसाच्या साधनेतून आपण नवीन सुरुवात करूया आणि देवीच्या कृपेने आपले जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जावो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर पण करा आणि नवरात्रीच्या उर्वरित दिवसांच्या देवीची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.